इयत्ता 10वीतील गणित भाग 2 मधील सराव संच 1.1 मधील चौथे एक्झाम्पल आपण पाहत आहोत. आकृती पाहून घ्या. शेजारील आकृतीत AP perpendicular BC, AD parallel BC तर area of triangle ABC as to area of triangle BCD काढा. तर आता आपण याची उकल पाहू. DQ perpendicular BC काढा. ते असे काढायचे आहे की B नंतर C नंतर Q. तर हे आपण आकृतीमध्ये काढून घेऊ. AD parallel BC पक्ष हे दिलेले आहे आपल्याला, म्हणून AP is equal to DQ equation number 1, कारण दोन समांतर रेषातील लंब उंची समान असते. ट्रायंगल ABC आणि ट्रायंगल BCD चा पाया BC हा सामायिक पाया आहे, म्हणून area of triangle ABC divided by area of triangle BCD is equal to AP divided by DQ, कारण समान पाया असलेले त्रिकोण. तर आपण याआधी पाहिलेला आहे गुणधर्म नंबर 2, तो असा सांगतो की समान लांबीच्या पायांच्या दोन त्रिकोणांची क्षेत्रफळे त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असतात, म्हणून is equal to AP divided by AP equation 1 वरून. इक्वेशन 1 सांगत आहे AP is equal to DQ is equal to 1, म्हणून area of triangle ABC as to area of triangle BCD is equal to 1 as to 1.